So welcome back to our channel Winner's Education. No रट्टा, only smart study. So मुलांनो, आज आपण काय पाहणार आहोत? एक इझी टॉपिक पाहणार आहोत, तो म्हणजेच our helpers. Our helpers म्हणजे कोण? तर आपले सहाय्यक, म्हणजेच कोण जे आपल्याला मदत करतात. ओके, सो बघूया आपण. हे कोण आहेत? मडके बनवणारे, त्याला काय म्हणतात? पॉटर, हो की नाही? मडके बनवणारे कोण असतात? पॉटर, त्यांना म्हणतात कुंभार. हे आहेत कॉबलर. कॉबलर म्हणजे काय? चपला बनवणारे कॉबलर म्हणजे चर्मकार. वॉशरमॅन, कपडे धुणारे जे व्यक्ती असतात त्यांना काय म्हणतात? वॉशरमॅन म्हणजे धोबी. हा आहे गोल्डस्मिथ, जो सोन्याचे दागिने तयार करतो त्याला काय बोलतात? सोनार, गोल्डस्मिथ. आणि आपल्याला टीचिंग करतात ते कोण असतात? टीचर. कोण असतात? टीचर म्हणजे शिक्षिका. हे कोण आहेत? तर हे आहेत कार्पेंटर. ओके, बघा कार्पेंटर म्हणजे कोण? सुतार, जे काय करतात? लाकडी वस्तूंचे काम करतात. बघा या ठिकाणी कोण दिसत आहे आपल्याला? तर हे आहे टेलर. टेलर म्हणजे कोण? शिंपी, जे काय करतात? कपडे शिवण्याचं काम करतात. बघा हे कोण आहेत? बार्बर. बार्बर मीन्स न्हावी. आपण काय करतो? हेअर कट करतो. हेअर कोणाकडे कट करतो? तर न्हाव्याकडे. ओके, तर त्याला काय बोलतात? बार्बर. पुढे काय आहे मग? बघा पुढे आहे ब्लॅकस्मिथ, म्हणजेच काय रे मुलांनो? तर ते आहे लोहार. लोहार म्हणजेच कोण? जो लोखंडाच्या वस्तूंचे काम करतो, लोखंडी वस्तू बनवतो, त्याला काय म्हणतात? लोहार. ओके, बघा पुढे आहे पोस्टमन. पोस्टमन म्हणजेच कोण? पोस्टमन म्हणजे जो व्यक्ती काय करतो? पत्रे पोहोचवतो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, एका गावावरून दुसऱ्या गावी पत्रे पोहोच करतो, त्याला म्हणतात पोस्टमन, हो की नाही? पुढे आहे मेसन. मेसन मीन्स गौंडी. गौंडी म्हणजे काय? तर जे घरे बांधण्यासाठी मदत करतात, घरे बांधतात त्यांना काय म्हणतात? गौंडी म्हणजेच मेसन. पुढे कोण आहे रे? पुढे आहे सोल्जर. सोल्जर म्हणजे सैनिक, हो की नाही? पुढे आहे पोलीसमन. पोलीसमन म्हणजेच पोलीस, हो की नाही? जे चोरांना पकडण्यासाठी मदत करतात, हो की नाही, त्यांना म्हणतात पोलीस. पुढे आहे स्वीपर. स्वीपर म्हणजे कोण? झाडून घेणारे व्यक्ती म्हणजेच झाडूवाला. पुढे काय आहे? फायरमॅन. फायरमॅन म्हणजेच कोण? एखाद्या ठिकाणी आग लागल्यानंतर आग विझवायला ज्या व्यक्ती येतात त्यांना म्हणतात फायरमॅन, आग विझवणारा. बघा पुढे काय आहे? तर पुढे आहे बघा या ठिकाणी काय दिसत आहे आपल्याला? फार्मर, हो की नाही? फार्मर मीन्स फार्मर मीन्स कोण? शेतकरी. या ठिकाणी आहे शॉपकीपर. शॉपकीपर मीन्स दुकानदार.
जो आपल्याला काय करतो? वस्तू विकत देतो. हा आहे डॉक्टर. डॉक्टर म्हणजे कोण रे मुलांनो? जे आपल्याला आजारी पडल्यानंतर बरे करतात, हो की नाही, त्यांना डॉक्टर म्हणतात. नंतर आहे नर्स. नर्स म्हणजे जी डॉक्टरांना हेल्प करते, हो की नाही, ती कोण असते? परिचारिका म्हणजेच नर्स. पुढे आहे ड्रायव्हर. ड्रायव्हर म्हणजे वाहन चालक, वाहन चालवणारे व्यक्ती, त्यांना काय बोलायचं? ड्रायव्हर. आणि इकडे कोण आहे? कंडक्टर. सो कंडक्टर म्हणजे कोण? वाहक, जो आपलं काय करतो? तिकीट काढतो बसमध्ये, मग त्यांना काय बोलतात? कंडक्टर, वाहक. बघा मुलांनो, तर हे आपण our helpers, हे जे हेल्पर्स असतात, ह्या ज्या सर्व व्यक्ती आहेत त्या आपल्याला काय करतात मुलांनो? तर त्या आपल्याला मदत करत असतात, म्हणून त्यांना आपण काय म्हणतो? आपले सहाय्यक, हो की नाही. सो हे काय आहेत? आपले सहाय्यक, आपल्याला मदत करतात. हे सर्व जे हेल्पर्स असतात त्यांचे स्पेलिंग आपल्याला लर्न करायचे आहेत. पॉटर म्हणजे कोण, कॉबलर, वॉशरमॅन, गोल्डस्मिथ, किंवा कारण की हे कसं आहे, बेसिक नॉलेज आहे, हे सर्वांना माहिती पाहिजे. आणि हेच क्वेश्चन आपल्याला कशामध्ये येतात तर स्कॉलरशिपमध्ये, मंथनच्या एक्झाममध्ये आणि इयत्ता पाचवीलासुद्धा अशा प्रकारचे काही प्रश्न या ठिकाणी आलेले आहेत. सो कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये our helpers हे आपल्याला काय पाहिजेत? लर्न पाहिजेत. म्हणून हा एक बेसिक टॉपिक मी या ठिकाणी काय केलेला आहे? घेतलेला आहे. ओके, सो जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल मुलांनो, तुमच्या काही सजेशन्स असतील तर तुम्ही नक्की कळवा, कमेंट करत राहा, लाईक आणि व्हिडिओला शेअर करत राहा. धन्यवाद.